नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय मराठी मसाला. सुरुवातीलाच बातमी येत आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून ज्या बातमीकडे महाराष्ट्राचे देशाचे लक्ष लागले होते, अखेर ती बातमी कानावर धडकली आणि महाराष्ट्राच्या गावगाड्यात तोपर्यंत जल्लोष आनंदोत्सव साजरा होण्यास सुरुवात झाली. शिवसैनिक आनंदानं नाचू लागले. महाराष्ट्रातून आदित्य बंद झाल्याने महाराष्ट्राचा नवीनच चेहरा महाराष्ट्र क्षितिजावर पोहोचला. अशा प्रकारची सगळीकडेच जल्लोषाचं वातावरण सुरू झालंय. युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची फेरनिवड, नेमकं काय घडलं? पडद्याच्या पाठीमागे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांनाच हवा हवासा वाटणारा शिवसेनेचा वाघ आदित्य ठाकरे यांच्या निवडीमागे महाराष्ट्राचा नवीन कनेक्शन, राज्यात शिवसेना पुन्हा कशी वाढणार, सविस्तरपणे आपण आता जाणून घेऊया. आदित्य उदय शिवसेनेचा. मित्रांनो, आपण जर शिवसेनेचा असाल, आपण जर कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रियांमध्ये आपण आपल्या स्वतःचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे यांची क्रेज राज्याच्या कुठपर्यंत पोहोचली आहे, शिवसेना कुठपर्यंत पोहोचली आपल्याला समजून जाईल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आदित्य ठाकरेंची कशी क्रेज आहे हे देखील समजेल. मित्रांनो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले नाव आणि आदित्य ठाकरे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद असं लिहायला देखील आपण विसरू नका. आता आपण वळूया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे, ज्या बातमीनं लक्ष वेधले संपूर्ण महा देशाचं, महाराष्ट्राचं. तर मित्रांनो, शिवसेना नावाचं वादळ सध्या महाराष्ट्राच्या हृदयावर अधिराज्य गाजवताना दिसतंय आणि अधिराज्य गाजवताना शिवसेनेचा नवा युवक जो महाराष्ट्र कवेत घ्यायची इच्छा व्यक्त करतोय, महाराष्ट्राला एकदा सांभाळण्याची इच्छा व्यक्त करतो आहे. आदित्य ठाकरे यांच्या निवडीमागे महाराष्ट्रातील सर्व युवकांचा खूप मोठा सहभाग आहे. राजकारणाच्या क्षितिजावर हिंदुस्थानमध्ये अनेक जण उदयाला येतात आणि काळानं त्यांची छाप पण नोंदवली जाते. महाराष्ट्राचं राजकारण हे वेगळं आहे. इथं कुटुंब, राजकीय वारसा, भाषिक सांस्कृतिक अभिमान आणि क्षेत्रीय नेत्यांची भूमिका फार महत्त्वाची असते. अशाच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे हे नाव आता राजकीय चर्चेमध्ये अगदी सहजपणे येते. काहींना तो बदलाची आशा वाटतो, तर काहींना तो संधीचं सोनं करणारा नवा युवक वाटतो, काहींना तो उगवता तारा. हा शब्द वापरण्याचा अर्थ तो असा व्यक्ती की ज्याचा तेज येत्या काळामध्ये महाराष्ट्रासाठी खूप वाढेल आणि त्याची क्रेज दर्शनही अनेक ठिकाणी महाराष्ट्राला पाहायला मिळेल. त्यांच्या पुढील आव्हानं असतील, त्यांचं सगळं कार्य असेल, हे शिवसेनेचं कार्य महाराष्ट्राला खूप पुढं घेऊन जाईल अशाच स्वरूपाचं दिसेल. त्याच आदित्य ठाकरे यांना महाराष्ट्र आज बोलवतोय. मित्रांनो, ज्यावेळेस शिवसेना फुटली, शिवसेनेचे आमदार फोडले गेले, शिवसेनेच्या आमदारांना पळून नेण्याचं काम केलं गेलं, शिवसेनेचा पक्षचिन्ह देखील स्वतःकडे घेतलं गेलं एकनाथ शिंदे यांनी.
त्यावेळेस हा नवयुवक तरुण महाराष्ट्राच्या गावगावांपर्यंत, महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यांपर्यंत, राज्याच्या जिल्ह्या जिल्ह्यापर्यंत पायाला भिंगरी लावून आपल्या वडिलांना धीर देत होता, आपल्या वडिलांना साथ देत होता आणि आपल्या वडिलांना पुन्हा सांगत होता, शिवसेना पुन्हा उभी करायची, शिवसेना पुन्हा लढा देत लढा देत आहे आणि शिवसेना पुन्हा उभी करणार. या त्यामद्वारे आदित्य ठाकरेंचा तो त्यावेळीचा दरारा महाराष्ट्राला, शिवसेनेला नवीन बूस्टर डोस देऊन गेला आणि आजही याच युवकांची, आदित्य ठाकरेंची चर्चा महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. हाच युवक महाराष्ट्रात शिवसेनेला, युवासेना पुढे घेऊन जाऊ शकतो. हाच युवक महाराष्ट्राला पुढं पुढच्या दहा वर्षामध्ये अगोदरच सगळी ध्येयधोरणं ठेवणारा युवक म्हणून आदित्य ठाकरेंकडे पाहिले जाते मित्रांनो. आणि ह्याच आदित्य ठाकरेंची निवड सध्या महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेची ठरते. एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, यांना आदित्य ठाकरे नको आहेत, कारण एवढ्या तरुण वयामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रसिद्धीच्या झोतावरती सर्वोच्च स्तरावर असणारा एक युवक जर उभा राहिला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये लढणं मुश्किल होईल. शिवसेना शिंदे गटाला, भारतीय जनता पार्टीला आगामी सगळ्याच निवडणुका खूप महागात पडतील, ही देखील सगळ्यात मोठी बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनाच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये कालच आपण बातम्या पाहिल्या, आजही बातम्या पाहतोय की शिवसेने कडून उद्धव ठाकरे यांच्याकडून विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद आदित्य ठाकरे यांना मिळणार अशा बातम्या येत आहेत. या बातम्या मुद्दामून पेरल्या जात आहेत का, की ह्या बातम्या सांगितल्या जात आहेत का की आदित्य ठाकरे हे पद मिळणार, की भास ह्या शिवसेनेचे नेते असणारे भास्करराव जाधव यांच्या गळ्यात विरोधी पक्ष नेत्यांची माळ पडणार, हे देखील आता महत्वाचं आहे. परंतु आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे येणं आणि इतर विरोधी पक्षांनी त्या नावाला पुढं करणं म्हणजे मित्रांनो शिवसेनेमध्ये फूट पाडण्यासाठी आहे अशी माहिती सध्या समोर येते. पण खरंच आदित्य ठाकरे विरोधी पक्ष नेते या पदाला न्याय देतील का, हा देखील तेवढाच महत्वाचा प्रश्न आज सगळ्यांसमोर येतोय. मित्रांनो, ज्या प्रकारे आदित्य ठाकरेंनी गेल्या तीन वर्षामध्ये विरोधी पक्षांच्या विरोधी नेत्यांच्या विषयी थेट भिडण्याचं काम केलं, थेट लढण्याचं काम केलं, ते आदित्य ठाकरे खरंच विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये दोन्ही पक्षांना अतिशय समोरासमोर लढतील. एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांना समोरासमोर लढल्याशिवाय आदित्य ठाकरे घाबरणार नाहीत, हे देखील तितकंच खरं आहे. त्यामुळे जरी आदित्य ठाकरे यांना जरी मुंबई महानगरपालिका आणि सध्याचं विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नाही तरी भास्करराव जाधव यांच्या गळ्यात ती माळ शंभर टक्के पडेल असं वाटतंय. पण येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान आदित्य ठाकरेंच्या खांद्यावरती मुंबई महानगरपालिका जिंकून द्यायची सगळ्यात मोठी जबाबदारी उद्धव ठाकरे घेऊ शकतात आणि ही जबाबदारी आदित्य ठाकरे अगदी व्यवस्थितपणे पार पाडतील. मुंबई महानगरपालिका पुन्हा आपल्या ताब्यात घेऊन वडिलांकडे मुंबई सोपवतील असं मुंबईतील राजकीय पत्रकारांना वाटतंय. आदित्य ठाकरेंनी जर एखादं काम हातामध्ये घेतलं तर त्या कामाचा शेवट केल्याशिवाय ते कधीही थांबत नाहीत. तेव्हा आदित्य ठाकरेंच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिकेची सूत्र उद्धव ठाकरे नक्की शेवटच्या क्षणी देतील.
गेल्या वेळेस देखील आदित्य ठाकरेंच्या कालावधीमध्ये मुंबई येथील विद्यार्थ्यावरील जो भगवा फडकला होता तो आदित्य ठाकरेंच्याकडून फडकला होता. आणि आता देखील मित्रांनो, मुंबई शहराच्या होऊ घातलेल्या सगळ्या निवडणुका आदित्य ठाकरे यांच्या खांद्यावरती लढाई ते लढतील आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका जिंकतील असा विश्वास सध्या शिवसेनेच्या नेत्यांना वाटतोय. त्यामुळं आदित्य ठाकरे यांची निवड मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सर्वोच्च पदी केली जाणार हे आता जवळजवळ निश्चित बनत आहे. आणि हेच भाजपला, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नको होतं. म्हणून मुंबईच्या कानाकोपऱ्यातील मनसेच्या शाखा शाखांमधील मुंबईच्या प्रत्येक मतदारसंघाची वैयक्तिक आणि अप्रत्यक्षपणे माहिती असणारा शिवसेनेचा एकमेव नेता म्हणून आदित्य ठाकरेंकडे पाहिलं जात आहे. आणि ही नजर सध्या महाराष्ट्राला भिडणारी व विरोधकांना काळजात मध्ये आवडणारी असल्यामुळं आदित्य ठाकरेच मुंबई महापालिका जिंकून ठाकरेंच्या हाती सोपवतील अशा विश्वास सध्या शिवसैनिकांना वाटतोय. मित्रांनो, आदित्य ठाकरेंची जर मुंबई महानगरपालिकेच्या प्रचार प्रमुखपदी सर्वोच्चपदी निवड झाली, त्यांच्या खांद्यावर जर मुंबई महापालिका दिली तर मात्र उद्धव ठाकरेंना मुंबईत जबरदस्त फायदा होईल, हीच मुंबईतून आलेली सगळ्यात मोठी खबर आताची येत आहे. त्यामुळं आदित्य ठाकरे, आदित्य उदय हा मुंबईसाठी, हा महाराष्ट्रासाठी नवीन नाहीये, कारण की गेल्या कित्येक दिवसांपासून मुंबईसाठी काम करणारं नेतृत्व म्हणून आदित्य ठाकरेंकडे पाहिलं जात आहे. तेच आदित्य ठाकरे भाजपला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आगामी काळात भारी पडून मुंबईचा महाराष्ट्र काबीज करून देतील, हीच या घडीची मुंबईतील सगळ्यात मोठी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचतीये. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय? देशाच्या राज्याच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे मुंबई महानगरपालिका स्वतःच्या खांद्यावर घेऊन मुंबई महापालिका जिंकून देतील काय? याबद्दल आपलं असणारं स्पष्ट मत काय? आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये खालील प्रतिक्रिया व्यक्त करा. पुन्हा एकदा मुंबईसह महाराष्ट्रात होतोय आदित्य उदय, प्रतिक्रिया द्या.